9 जून 2024 मोदी सरकार 3.0ची आज स्थापना होणार आहे. संध्याकाळी 7:15 वाजता राष्ट्रपती भवनात नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतील आणि त्याचवेळी तिसऱ्यांदा शपथ घेण्याच्या पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या विक्रमाची मोदी बरोबरी करतील. लोकसभा निवडणुकीत भाजपा प्रणित एनडीएला 293 जागा मिळाल्या. एनडीएच्या बहुमतानंतर आज शपथविधी सोहळा पार पडतोय. नरेंद्र मोदींचा तिसरा कार्यकाळ कसा असेल हे पाहणं नक्कीच रंजक ठरणार आहे. मात्र त्याआधी गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून आणि आतापर्यंत मोदींचा कार्यकाळ कसा राहिलाय त्यावर एक नजर टाकूयात. narendra modi यांचा जन्म 17 सप्टेंबर 1950ला गुजरातच्या वडनगर इथे झाला. त्यांच्या वडिलांचं नाव दामोदरदास मूलचंद मोदी आणि आईचं नाव हिराबेन होतं. मोदींचं सुरुवातीचं शिक्षण वडनगर इथल्या भागवताचार्य नारायणाचार्य या शाळेत झालं. लहानपणापासूनच त्यांना अभिनय, वादविवाद स्पर्धा आणि नाटकांमध्ये खूप रस होता आणि त्यामुळंच त्यांनी शालेय काळात अनेक पुरस्कार देखील पटकावलेत. शालेय शिक्षणादरम्यान ते NCC cadet देखील होते. मोदींबद्दल जास्त चर्चिली जाणारी गोष्ट म्हणजे पूर्वी ते वडिलांसोबत स्टेशनवर चहा विकायचे. याचा उल्लेख खुद्द पंतप्रधान मोदींनी आपल्या भाषणात अनेकदा केलाय. वडनगर रेल्वे स्टेशनवर मोदींच्या वडिलांचा चहाचा स्टॉल होता. तिथे मोदी हे वडिलांना मदत करायचे आणि त्यामुळंच त्यांना चायवाला पंतप्रधान असं देखील म्हटलं जातं. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे त्यांच्या पालकांच्या 6 मुलांपैकी तिसरे अपत्य. मोदींच्या आई-वडिलांचं निधन झालंय. त्यांना 4 भाऊ आणि 1 बहीण. सोमा मोदी, अमृत मोदी, प्रल्हाद मोदी, पंकज मोदी अशी भावांची नाव आहेत, जे स्वतःचा व्यवसाय सांभाळतात. तर मोदींच्या बहिणीचं नाव आहे वासंतीबेन हसमुखलाल मोदी. वयाच्या 18व्या वर्षी मोदींचं लग्न झालं, पण लग्नानंतर काही वर्षात त्यांनी घर सोडलं आणि तेव्हापासून ते आपल्या कुटुंबापासून दूर राहतात. narendra modi यांचं संघाशी म्हणजेच RSS सोबत जुनं नातं आहे. 1958 सालची गोष्ट, जेव्हा दिवाळीच्या निमित्तानं गुजरात राज्यातील प्रचारक लक्ष्मणराव इनामदार यांनी त्यांना बाल स्वयंसेवकाची शपथ दिली आणि त्यानंतर मोदी संघाचे सक्रिय सदस्य झाले. त्यावेळी खरं तर मोदींना स्कूटर कशी चालवायची हे माहिती नव्हतं असं म्हटलं जातं आणि त्यामुळंच ते भाजपा नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री शंकरसिंग वाघेला यांच्यासोबतच बाहेर जायचे. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि देशाचे माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी हे मोदींचे राजकीय गुरु मानले जातात. 1985 मध्ये मोदींनी राजकारणात प्रवेश केला आणि भाजपात प्रवेश झाला. मोदींची सक्रियता पाहून त्यांना लवकरच पक्षात मोठ्या जबाबदाऱ्या मिळू लागल्या. यानंतर मोदींनी मागे वळून पाहिलं नाही आणि यशाच्या पायऱ्या चढत राहिले. 1995 मध्ये मोदींना भाजपचे राष्ट्रीय सचिव बनवण्यात आलं.
2001 सालची गोष्ट आहे, जेव्हा गुजरातमध्ये भुकंप झाला आणि त्यामुळं राज्यात मोठा हाहाकार माजला. या घटनेनंतर तत्कालीन मुख्यमंत्री केशुभाई पटेल यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. 7 ऑक्टोबर 2001 या दिवशी कोणतीही निवडणूक न लढवणाऱ्या मोदींना गुजरातच्या मुख्यमंत्री पदाची शपथ देण्यात आली. त्यानंतर गुजरातच्या जनतेनं त्यांना सलग 4 वेळा निवडून दिलं. त्यानंतर 2014 मध्ये लोकसभा निवडणुका झाल्या. एनडीएनं मोदींना पंतप्रधान पदाचा उमेदवार घोषित केला. मोदींच्या झंझावातात या सार्वत्रिक निवडणुकीत एनडीएनं दणदणीत विजय मिळवला आणि मोदी देशाचे पंतप्रधान झाले. त्या काळात भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वात मोदींनी आणि भाजपानं 282 जागा मिळवल्या. त्यानंतर 2019 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत मोदींनी पुन्हा एकदा इतिहास रचला आणि 303 जागा जिंकल्या आणि पुन्हा एकदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. मोदी हे देशाचे पहिले पंतप्रधान आहेत ज्यांनी लाल किल्ल्यावरून सलग 9 वेळा देशाला संबोधित केलंय. या सर्व माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.